पर्यटक आले बघा, साधू संत पण इकडे आता अ, स्नान करून आता हे परत त्यांच्या आश्रमामध्ये चाललेले आहेत. तिथे अ, असं टेंट आहे, ते मोठे मोठे टेंटमध्ये तिथे अ, सकाळी सकाळी चहा प्रसाद वाटप केले जाते. स्वागत आहे तुमचे मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये मित्र. अ, बघा, हर हर महादेव, हर हर महादेव. बघा आता इथे अ, आरती घाट आहे छतनाग प्रयाग प्रयागराजमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये आपण लाईव्ह घेत आहोत. आणि इथे आपण सकाळी अ, हा हा लाईव्ह दाखवण्यासाठी आपण सकाळी सकाळी अ, पाच वाजता उठलो, आपण स्नान केली आणि इकडे परत आलो. काल पण आपण गंगा स्नान केले, आज पण संध्याकाळी आपण गंगा स्नान करणार आहोत. ह्याच घाटावर करणार आहोत. हा पवित्र घाट आहे, आरती घाट असे म्हणतात. बघा मित्र, काही लोक व्हीलचेअरवर पण आलेले आहेत. बघा इकडे गंगा स्नान स्नान झाल्यानंतर इकडे इथं देवपूजा केली जाते. बघा हे दादा अ, अ, आरती अ, देवपूजा करत आहेत. आणि अ, इकडे उत्तर प्रदेश अ, प्र- प- पोलीस पण आहेत. अ, ज- आणि बघा ज्या ज्यांना चालता येतं ते व्हीलचेअरवर आलेले आहेत गंगेचं गंगे माचं दर्शन. आणि हा एकशे चव्वेचाळीस एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर हा अ, योग आलेला आहे प्रयागराज. हा प्रयागराजमध्ये तर त्या असा योग परत येणार नाही आहे. त्यासाठी आपण पण ह्या क्षणाचा लाभ घेतलेला आहे आणि आपण पण लाईव्ह मार्फत आपण तुम्हाला अ, गंगा गंगा माचे दर्शन दाखवत आहोत. आणि बघा मित्र, इथं एवढी थंडी आहे, एवढं धुकं आहे, पण कुणाला थंडी वाजत नाही, कारण की सगळेजण हर हर महादेव म्हणत जल्लोष करत अ, गंगे माचं दर्शन अ, घ्यायला आलेले आहेत. बघा मित्र, कसे आजी आजोबा बघा कसे दर्शन अ, कसे आरती करत आहेत. बघा इकडे घंटानाद होत आहे, घंटा वाजवत आहेत लोक सगळीकडे. आपण एक लाईव्ह डिसकंटिन्यू करून परत कंटिन्यू करू मित्र. आपला लाईव्ह एक तास वीस मिनटं झालेला आहे आणि त्यानंतर आपण परत लाईव्ह कंटिन्यू करू. आपली बॅटरी चार्ज होत आले, आपण थोडंसं चहा चहा घेणार आहोत आणि नंतर परत आपला लाईव्ह एक पंधरा मिनिटांनी आपला लाईव्ह परत सुरू होईल हे- ह्याच स्थळी. बघा मित्र, कसा लाईव्ह वाटला नक्कीच कमेंट करा, लाईव्हला कमेंट करा, लाईक करा, शेअर करू शकता. रुद्रा केटरर्स तुम्ही हा लाईव्ह तुमच्या ग्रुपवर शेअर करू शकता, तुमच्या अ, नातेवाईकांना दाखवू शकता गंगा दर्शन. एक दहा मिनटं. हो मित्र, थोडं नेटचं नका. रुद्र रुद्रा केटरर्स दादा, तुम्ही हा लाईव्ह शेअर मिनटं अ, तुमच्या नातेवाईकांना दाखवू शकता. अजून मी दहा मिनटं आहे लाईव्ह दाखवणार, तसला कव्हरेज आपल्याला घेता येत नाही. ला- बघा हे दादा बघा कसे आलेले आहेत. बघा सगळ्यांचे वेशभूषण बघा मित्र. हो, आणि हे कॅन आहे, या कॅनमध्ये कॅनमध्ये गंगा गंगा घेऊन चाललेले आहेत ते घरी. हे कॅन आहे, कॅनमध्ये गंगा घेऊन चाललेले आहेत दादा आमचे. गंगा लेके जा रहे हैं घर पे. हा बघा मित्र, त्यांनी स्नान केलेले आहे आणि गंगा अ, आपल्या घरामध्ये जाऊन ते प- पवित्र गंगा अ, कॅनमध्ये घेऊन चाललेले आहेत दादा.
स्वागतम सुस्वागतम. हो, इकडे अ, घाट आहे, तर आपण तिथलं कव्हरेज दाखवणार नाही कारण लोक स्नान करत आहेत. आपण फक्त इकडे इकडचं कव्हरेज दाखवत आहोत. हो, लाईफ जॅकेट घालून अ, इथे आहे म्हणजे अ, अ, सुरक्षा व्यवस्था बघा किती छान आहे. धन्यवाद मित्र. चला आता आपण अ, जाऊया. इकडे गर्दी वाढत चाललेली आहे, त्यामुळे आपण अ, आता इथे, अ, प- पण आपण एका- एकदम एका कोपऱ्यात थांबलेलो आहोत. हो, इकडे धुकं भरपूर आहे, धुकं भरपूर आहे. बघा मित्र, गर्दी वाढलेली आहे स्नान करायला. स आता सात वाजत आलेले आहेत आणि आपण सकाळी अ, स- साडेपाच वाजता लाईव्ह सुरू केला होता. इथे साधू संत पण आलेले आहे स्नान करायला. हा जो घाट आहे हा आरती घाट म्हणतात. असे भरपूर घाट आहेत. त्या त्रिवेणी संगम म्हणून एक घाट आहे, ते- तिथे तिथे तर सगळे सेलिब्रिटी येतात हा स्नान करायला. अ, शाहरुख खान म्हणा, सलमान खान म्हणा, सगळे ते त्या घाटवर येतात. <laughs> पण आपण इकडे घाटवर आलेलो आहोत. तो संगम बघा, साधू संत कसे चाललेले आहेत मित्र बघा. हर हर महादेव, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.